नमस्कार मित्रांनो, तर आता सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार अंमलबजावणीची शक्य तारीख, भत्ते आणि पेन्शन कधी वाढणार, मंत्रालयाच्या चर्चेची संपूर्ण माहिती. चला तर घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर मित्रांनो, सरकारने पेन्शन 2025मध्ये आठवा वेतन आयोग गठीत करण्यास मान्यता दिली आहे. आता देशभरातील कोट्यावधी सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांचे लक्ष या आयोगाच्या निर्णयाकडेच लागलेले आहे. तर आता सध्या आयोगातील सदस्यांची नावे आणि अद्याप जाहीर झालेली नाहीत. त्यामुळे सर्व नियम आणि अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू होण्यासाठी अजून थोडा वेळ लागू शकतो. तर आता मित्रांनो, लाभार्थी संख्या केंद्र सरकारी कर्मचारी 50 लाखापेक्षा जास्त, पेन्शनधारक 65 लाखापेक्षा जास्त. आयोग वेतन, पगारातील वाढ, पेन्शन भत्ते आणि इतर वित्त लाभार्थी लाभांची पुनर्रचना करून नव्याने वाढ लागू करत आहे. किती वाढू शकते सॅलरी? तर आता मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांची मोठी अपेक्षा आहे की आठव्या वेतन ची अंमलबजावणी आता 2026पासून होऊ शकते. म्हणजेच नवीन आयोग कर्मचाऱ्यांच्या नवीन उत्पन्नाचे नवीन आर्थिक सूत्र ठरवणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.